भगवान शंकर, भगवान श्री गणेश, माता सरस्वती यांना वंदन करून आपण जे बाबा भोले भंडारी भगवान शंकर यांचे आराध्य भगवान श्रीराम, शमशानवासी भगवान शंकर ज्यांचे ध्यान जप करतात ते भगवान श्रीराम यांचे नामचिंतन करून पुढील कथेकडे वळू. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे. राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे. सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने. सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने. आजच्या भागामध्ये समुद्र मंथन, त्या समुद्र मंथनातून जे 14 रत्न निघाले होते त्यामध्ये माता लक्ष्मी भगवान महाविष्णू नारायण यांचे अर्धांगिनी ह्या पण उत्पन्न झालेल्या होत्या, निघाल्या होत्या. त्या मंथनासोबतच माता लक्ष्मीजींची मोठी बहीण दरिद्रा देवी या पण त्या मंथनातून निघालेले असल्यामुळे त्यांनी लाल रंगाचा लाल वस्त्र परिधान करून तेथे समुद्र मंथनाच्या वेळी जमलेल्या देवांना, हे मुनिवर, हे देवतांनो, आता माझ्यासाठी काय आज्ञा आहे? मला काहीतरी काम द्या. असे दैवतांना विचारल्यानंतर समुद्रमंथनाच्या वेळी जमलेले सर्व देवलोक जी दरिद्रा देवी आहे, माता लक्ष्मीजींची मोठी बहीण आहे, तिला सांगतात, हे देवी, ज्या घरामध्ये नेहमी भांडण तंटा होतो, कलह होतो, मग त्या ठिकाणी कितीही सुख समृद्धी असो, परंतु काही ना काही कारणास्तव तेथे माता लक्ष्मीजींचा निवास, कृपा, आशीर्वाद असताना सुद्धा जर छोट्या मोठ्या कारणावरून घरातील मंडळी भांडणतंटा करत असतील, त्या घरामध्ये आपण जाऊन आनंदाने निवास करावा. ज्या घरामध्ये कठोर भाषण, रागामध्ये बोलणे, नेहमी सत्यवचन न बोलता लबाड बोलणे, जे कोणी आचमन करत नाही, संध्या करत नाही, घरातील महिलांच्या बाबतीत त्यांना त्रास देऊन तिरस्कारांची वागणूक देतो, आणि नेहमी खोटे बोलून, म्हणजे ज्या व्यक्तीची बुद्धीच खोटी झालेली आहे अशा मनुष्यांच्या घरामध्ये तुम्ही नेहमी निवास करावा. तसेच ज्या वेळेला आपण घराबाहेर जातो, प्रवास करून येतो, आपल्या घरामध्ये प्रवेश करत असताना आपण नेहमी स्वच्छ हातपाय धुवून स्वच्छता शरीराला करून घरामध्ये प्रवेश करायला पाहिजे. कारण आपलं घर एक मंदिर आहे आणि मंदिरामध्ये प्रवेश करत असताना आपण नेहमी पाण्याने शुचिर्भूत होऊन हातपाय धुवून मंदिरात प्रवेश करत असतो. तसंच आपल्या घरामध्ये सुद्धा प्रवेश करत असताना स्वच्छ होऊन प्रवेश करायला पाहिजे, कारण आपल्या घरामध्ये वास्तुदेवतेच्या रूपाने स्वतः भगवान श्री शंकर आपल्या घरामध्ये वास्तुदेवतेच्या रूपाने स्वतः भगवान श्री शंकर आणि माता पार्वती आणि इतर देवी देवता आपापल्या दिशेनुसार विराजमान असतात. आपल्या घरामध्ये जर दरिद्र देवींना प्रवेश द्यायचा नसेल, कुटुंबातील सदस्यासोबत भांडण तंटा करू नका. आपल्या वाणीने त्यांना व्यवस्थित बोला. कुटुंबातील सदस्यांना आणि आपण स्वतः खोटे बोलू नका. आणि घरामध्ये आपल्या घर मंदिरामध्ये प्रवेश करत असताना आचमन करून हातपाय धुवून प्रवेश करावा, कारण ते आपलं मंदिर आहे. म्हणून चांगल्या सुखी जीवनासाठी आणि आपल्या घरामध्ये दरिद्रता देवींना प्रवेश नाही देण्यासाठी आपण सांगितलेल्या गोष्टींचा नक्कीच अवलंब कराल. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय।